नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Jalgaon येथे शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयाबाहेर गेल्या चार दिवसांपासून आरटीआय कार्यकर्ते किशोर सोनवणे यांनी जळगाव जिल्ह्यातील विविध माध्यमिक शाळेत केलेल्या बोगस बॅकडेट शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरतीची आणि वेतन अधीक्षक कार्यालयातील बोगस बँक डेट फरक बिल काढून घेणे याबाबत चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्याच्या, शिक्षण खात्यातील कर्मचारी यांच्या बदली करण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केले होते. शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी पहिल्या दिवशी उपोषणस्थळी भेट घेऊन उपोषण सोडण्याची विनंती केली होती, परंतु जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही आणि चौकशी समिती स्थापन करत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असं उपोषणकर्ते किशोर सोनवणे यांनी सांगितले होते. यामुळे जळगाव शिक्षण खात्याची चांगलीच पळापळ झाल्याचं समजते. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात उपोषणाची चर्चा सुरू झाल्याने शिक्षण विभागावर मोठ्या प्रमाणात टीका होऊ लागली होती. उपशिक्षक अधिकारी शेख साहेब व सुर्वे मॅडम यांच्या टीमने उपोषणस्थळी भेट घेत सर्व मागण्या मान्य करत मागणी केलेल्या शाळांची चौकशी करण्यासाठी चौकशी समितीची स्थापन केली. चार दिवसात लोकांच्या मनात शिक्षण विभागाविषयी ज्या शंका होत्या त्या शंका शेख साहेब व सुर्वे मॅडम यांनी चौकशी समिती नेमून लोकांच्या मनातील शंकांना पूर्णविराम देऊन चौकशी पारदर्शक होईल असं आश्वासन देऊन आमरण उपोषण यशस्वीरित्या सोडवले.